नमस्कार मैत्रिणी, आपण अगोदरच्या व्हिडिओत नेपापट्टी अशा पद्धतीने तयार केली. आपण बाजूचे जे उरलेले कापड असते त्याच्यापासून जोडून तयार केली. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सलवार कसा शिवतात ते दाखवते. ही आपली अशी कट केलेली सलवार आहे. आता काय करायचं, एक फ्रंट घेऊन त्यावर मशीनवरचा सरळ आणि आपण जो वर टाकला जातो तो उलटा अशा पद्धतीने घेऊन याच्यावर अशी शिलाई घेऊ. हे बघा तुम्ही, हा पण सरळ आणि हा पण सरळ आणि अशी आपण शिलाई घेऊ. ही बघा अशा पद्धतीने आणि परत एक शिलाई घ्यायची. एका बाजूला शिलाई घेतली आणि तशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण शिलाई द्यायची. या भागावर पण दोन शिलाई घ्यायची. आता दोन्ही बाजूला शिलाई घेतली आणि आपण मध्ये दोन्ही टोक असे धरून आपला अशा पद्धतीने सलवार तयार झाला. आता आपल्याला प्लेट घ्यायची, तर आता त्या कशा पद्धतीने घ्यायच्या ते मी तुम्हाला दाखवते. ही नेपापट्टी, नेपापट्टीला अशा पद्धतीने डाच मारून घेऊ.
आणि नेपापट्टीचा जो मागचा भाग आहे तो मशीनकडे टोक धरून अशा पद्धतीने आपण मशीनवर ठेवू. आता जो काप शिवलेला होता त्याची उलटी बाजू घेऊन ती आपल्या मागच्या फ्रंटवर सरळ फ्रंटवर उलटी बाजू ठेवून घेऊ आणि इथं आपल्याला 5 इंचाची शिलाई घ्यायची. अशा पद्धतीने 5 इंचाची डायरेक्ट शिलाई घेतली आपण. आता इथं प्लेट घेणार आहोत. तर पहिली प्लेट ही आपली आपल्या समोरच्या भागावर आली पाहिजे अशा पद्धतीने घ्यायची. प्लेट नेहमी अर्ध्या इंचाची घ्यायची, म्हणजे आपल्या एकसारख्या प्लेट बसतील दोन्ही बाजूने. मोजून घेतली तरी चालेल. तर इथं पूर्ण कापड आपला संपला आणि बरोबर शिलाईवर शिलाई येईल असे कापड उरले. तर आता मागच्या फ्रंट सारखी 5 इंचाची समोरच्या भागावर पण शिलाई घेऊ. आता समोरील दुसऱ्या भागावर 5 इंचाची शिलाई घेऊन आता शिलाई कमी जास्त होईल म्हणून आपण या फ्रंटवर हा फ्रंट टाकून अशा पद्धतीने मोजून घेऊ. आता दुसऱ्या भागावर आपल्याकडे प्लेट येईल अशा पद्धतीने प्लेट घ्यायची. अगोदरची प्लेट आपण समोरच्या भागावर घेतली, आता आपण आपल्याकडे घेऊ अर्ध्या इंचाची. इथं पण आपली मागच्या साईडनी दुसऱ्या बाजूला 5 इंचाची बरोबर शिलाई, सरळ शिलाई घ्यायची. अशा पद्धतीने तयार झाला. हे बघा, प्लेट पण एकसारख्या आल्या, या साईडनी पण एकसारख्या आल्या, कारण आपण अर्ध्या इंचाचीच प्लेट घेतली, त्यामुळे काय झालं, आपल्या प्लेट बरोबर आल्या अर्धा इंचाच्या. आणि समोरील भागावर हे प्लेट पण या साईडनी आणि हे प्लेट पण या साईडनी. तर अशा पद्धतीने सलवार पूर्ण झाला. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. बाय.